महाराष्ट्रात सर्वत्र बाप्पांच्या आगमनाने आनंद साजरा होत आहे. नवी मुंबईतील सानपाडा येथील भारतीय जनता युवा मोर्चा नवी मुंबई जिल्हा माजी उपाध्यक्ष व अखिल भारतीय माथाडी संघटनेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष पांडुरंग आमले यांच्या घरी 6 दिवसांसाठी बाप्पांचे आगमन झाले होते. यावेळी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराचा देखावा साकारण्यात आला होता. तसेच पांडुरंग आमले यांनी सहपरिवार आरती केली. प्रसन्न वातावरणात बाप्पाची मनोभावी पूजा केली. मोठ्या उत्साहात पांडुरंग आमले आणि परिवाराने बाप्पाची सेवा केली.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को, लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव।
सर्वप्रथम सानपाडा विभाग, त्याचप्रमाणे संपूर्ण नवी मुंबईकर वासियांना भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 30, आमचं साईभक्त महिला फाउंडेशन, साईभक्त सेवा मंडळ, त्याचप्रमाणे संपूर्ण आमले परिवारातर्फे सर्वांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या गणेशोत्सवानिमित्त मी सर्वांना एकच संदेश देईल की आत्ताच नुकतंच तुम्ही पाहिलं, आत्ताच्या काळामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहे, महिलांवरती अन्याय होत आहे आणि गणेशाचरणी माझी हीच प्रार्थना असेल की पुढील काळामध्ये महिला आमच्या सुरक्षित राहू दे, त्यांच्यावरील अत्याचार थांबू दे व त्यांच्यासाठी आमच्या सरकारकडून नवीन कठोर एक त्यांच्यासाठी कठोर असे नियम बनवावेत आणि कुठेतरी थांबावे, हीच आमची गणेशचरणी प्रार्थना आहे. व संपूर्ण नवी मुंबईकर वासीय व आमचे सानपाडावासीय सुखरूप, सुदृढ आणि निरोगी आयुष्य त्यांनी जगावे, हीच आमची बाप्पाचरणी प्रार्थना.
आमची विठ्ठलावरती खूप भक्ती आहे, त्याच्यामुळं मुलांनी ठरवलं की या वर्षी विठ्ठलाचं डेकोरेशन करायचं वगैरे. आणि गेल्या आज 6वा दिवस आहे गणपतीचा. खूप आनंदाने आणि उत्साहाने आम्ही साजरा केला आहे. महिला सुरक्षित नाहीये, त्यासाठी सरकारने काय तो ठोस निर्णय घ्यावा, महिला सुरक्षित राहावी यासाठी मी गणराया चरणी प्रार्थना करते.
गणपती म्हणजे कसं लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव साजरा केला, लोकांना एकत्र येऊन आणि उत्सवाने त्यांना आनंद साजरा करावा असे लोकमान्य टिळक म्हणत होते. मग लोकांनी म्हणून गणपती उत्सव साजरा करायला सुरुवात केली. त्याप्रमाणे आम्ही पण गणपती बसवायला आता 30 वर्ष झालं असेल. माझी मुलं लहान लहान होती, आम्ही त्यावेळेस गवर बसवीत होतो. गवर बसवीत असताना मुलं काय म्हणली, आई आता आपल्याला गणपती बसवायचा. मग त्यावेळेस आम्ही मग मुलं लहान असताना मग त्यांच्या हट्टासाठी आम्ही गणपती बसवला. मग ते खूपच मजा वाटायची लागली पोरांना. मग ते आतापर्यंत गणपती उत्सव आमचा चालूच आहे. आणि आता हे मुलांनी डेकोरेशन केले, नातवानी नातिनी त्यांनी सगळ्यांनी मस्त आपलं विठ्ठलाचं मंदिर पंढरपूरचं, त्यांना आवड होती म्हणून त्यांनी आपले ते पंढरपूरची मूर्ती पण आणली विठ्ठलाची आणि गणपती मंदिर त्याप्रमाणे त्यांनी ते गणपती मंदिराप्रमाणे ते डेकोरेशन केलं. त्यांना खूप मजा वाटली ते डेकोरेशन करताना आणि त्यामुळे आम्ही आनंद लुटतोय चांगला. गणेश उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गणेश जयंती अशी सुखाची समृद्धीची जावो ही माझी सगळ्यांना शुभेच्छा.
खरं तर गणराया गणपती आमच्या घरी येतात तर हे सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे, कारण यामुळे आमची घरातील सर्व कुटुंब एकत्र येऊन आम्ही एकत्र सर्व डेकोरेशन केलेलं आहे. घरात सर्व फराळ बनतो, तो फराळ सुद्धा आम्ही सर्वजण एकत्र बनवून करतो. मोदक झाले म्हणजे सर्वांच्या एकत्र भावना एकत्र येतात आणि सर्वजण आनंदाने राहतात. त्यामुळे एक आपली मराठी संस्कृती जपून राहते. तसं तर पंढरपूरला कोणाला जाता येत नाही, तर मोस्टली मग आम्ही असा प्रयत्न केलाय की आपण घरीच पंढरपूर करावं, म्हणून आम्ही पंढरपूरसारखं डेकोरेशन घरी केलेलं आहे आणि पंढरपूरचं जे मंदिर असतं ते आम्ही घरी बनवलेलं आहे.
Aajchi Udyog Nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.